मी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं आम्ही सुरुवातीपासून या मोर्चामध्ये सामील आहोत आणि या ठिकाणी परभणी आणि बीड ज्या प्रकारे जळत आहे ते बीड आणि परभणी अ, जळत असताना आंबेडकरी आणि अ, संविधानप्रेमी जनतेने ही जबाबदारी उचललेली आहे की परभणी शहर आणि बीड शहर हे कसं शांत करायचं. आणि या मोर्चाच्या माध्यमातून जे आमचे नेते आदरणीय लोकनेते विजय वाकोडे, सोमनाथ अ, भाऊ सूर्यवंशी आणि त्याचबरोबर संतोष देशमुख हे जे या ठिकाणी शहीद झालेले आहेत यांना न्याय मिळावा यासाठी सर्व संविधान प्रेमीच्या माध्यमातून या ठिकाणी अ, मंत्रालयावर त्या ठिकाणी अ, मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही सर्वजण सामील आहोत. आपण बघतो आहोत सर्व वा- वाकोडे कुटुंबियाच्या व सर्व संविधान प्रेमीच्या सोबत या ठिकाणी कम्युनिस्ट पक्ष महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते अ, या ठिकाणी या मोर्चाचं स्वागत करतायत आणि पुढेही मुंबई असेल, अ, त्या ठिकाणी अ, जालना असेल, ना नाशिक असेल, या सर्व मा या सर्व मार्गावर आमच्या पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आम्ही स्वागत करत आहोत. आणि सरकारला आम्ही सांगू इच्छित आहोत की जशा ज्या प्रकारे मणिपूर त्या ठिकाणी जळतंय आणि त्या ठिकाणी दे- देशाचा गृहमंत्री गेलेला नाही, तसंच परभणी आणि बीड हे जळत आहे आणि इकडे देशाचा आपल्या राज्याचा म- गृहमंत्री फडणवीस जो असणारा या ठिकाणी आलेला नाही. त्यामुळं आम्ही त्या फडणवीसकडून या ठिकाणी अशी अपेक्षा करतोय की आपण या ठिकाणी लवकरात लवकर या लॉंग मार्चला उत्तर द्यावं आणि ज्या ज्या या लॉंग मार्चच्या ज्या अ, संवैधानिक मागण्या आहेत या त्या ठिकाणी आ- आपण पूर्ण कराव्या. या ठिकाणी आमचे मित्र या ठिकाणी चलत असताना तब्येत यांची बरोबर नाही, यांच्या हाताला सलाईन लागली तरी पण हे आज या लॉंग मार्चमध्ये सहभागी आहेत. या सर्व क्रांतिकारी भीमसैनिकांना, संविधानिक प्रेमींना या ठिकाणी आम्ही जय भीम आणि लाल सलाम करून या कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं, लाल बावट्याच्या वतीनं आम्ही पूर्ण राज्यभर या ठिकाणी सोबत आहोत. आणि जोपर्यंत हा मार्च त्या ठिकाणी मंत्रालयावर धडकत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी कम्युनिस्ट पक्ष भक्कमपणे या ठिकाणी जय भीम आणि लाल सलाम करून सोबत राहील एवढं बोलतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद, जय भीम, लाल सलाम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बढिया बोलले, क्या बात.